शिंदेंचा करिश्मा जेवढा हवा आहे भाजपला अपेक्षित होता तो करिश्मा ग्राउंडवर दिसत नाही, मान्य करायला पाहिजे. उत्तर भारतात काय फार प्रचंड अँटी मोदी लाट वगैरे काही नाही. उत्तर भारताच्या बळावर एनिवे मोदी एक विशिष्ट स्कोअर गेन करतील. ही निवडणूक जेवढी राष्ट्रीय मुद्द्यांकडून स्थानिक मुद्द्यांकडे वळेल तेवढं महाविकास आघाडीला फायद्याचं आहे आणि तेवढं भाजपला तोट्याचं राहतं. जिथं शहरीकरण आहे तिथं भाजप स्पष्ट दिसतं. जेवढे इमारतींची उंची वाढत जाते तेवढं व्हॉट्सॲपवरनं फिरणाऱ्या गोष्टी जास्त चालतात, जिथं भाजप स्ट्रॉंग आहे.
आपण आता हे सगळ्या फेजबद्दल बोलू, फक्त म्हणजे तुम्ही पहिल्या दोन फेजच्याही सर्व ठिकाणी जाऊन आलाय आणि पुढेही जाल. या पाचही फेजमध्ये असं दिसतं का, म्हणजे महाराष्ट्राबद्दल बोलताना ओव्हरऑल इन ब्रॉड सेन्स, की ज्या पद्धतीनं अँटी इन्कम्बन्सी आहे, तुम्ही थोडासा उल्लेख केलात मागच्या एका उत्तरात की काय केलं दहा वर्षात, उमेदवाराकडे सांगण्यासारखं काय नाही आहे, तर खूप ठिकाणी उमेदवार बदलले असते तर महायुतीला फायदा झाला असता असं म्हणतात. जे धाडस भाजपनं विशेषतः मुंबईत दाखवलं की सर्व उमेदवार बदलले, पण तेच जर का सांगलीत झालं असतं, कोल्हापुरात झालं असतं, हातकणंगलेत झालं असतं, माढ्यात झालं असतं, सोलापुरात ठीक आहे उमेदवारच बदलावा लागला बाय कंपल्शन आपल्या या फेजबद्दल, आणि तेच चौथ्या पाचव्या फेजमध्ये तर उमेदवार न बदलल्यामुळं महायुतीला फा तोटा होतोय का अँटी इन्कम्बन्सीचा?
सी मतदान होईपर्यंत आपण फायदा तोटा होतोय का नाही हा मुद्दा, पण अँटी इन्कम्बन्सी भाजपनं ह्या ज्या मुंबई वगळता सगळ्या फेजला त्याच खासदारांना तिकीट दिली, तर हा त्यांना त्यांनी का निर्णय या स्वरूपाचा घेतला लक्षात शेवटपर्यंत नाही आलं. तो त्यांना तोटा म्हणजे किती पर्सेंटमध्ये होईल माहीत नाही, पण ग्राउंडवर ह्या लोकांनी काम काय केलं हा प्रश्न शंभर टक्के विचारला जातो. म्हणजे जिथं त्यांना पर्याय नव्हता, बापटांसारख्या ठिकाणी बापटच नाही आहेत, आज त्यांचा मृत्यू झाला म्हणून तिथं तिकीट दुसऱ्याला दिलं, मोहोळांना दिलं गेलं, किंवा सोलापुरात तिकीट डिस्क्वालिफाय झाले असते दुसऱ्याला दिलं. पण भाजपनं एक्सपेरिमेंट करायच्या मोडमध्ये भाजप महाराष्ट्रात पहिल्यापासून नाही आहे. रिटेन करा रिटेन करा अशा मोडमध्ये हा एक पार्ट होता. दुसरा पार्ट होता शिंदेंचा करिश्मा जेवढा हवा आहे भाजपला अपेक्षित होता तो करिश्मा ग्राउंडवर दिसत नाही, मान्य करायला पाहिजे. म्हणजे अगदी गीते कित्येक वर्ष बेपत्ता असताना गीते परत आले अचानक, का या इलेक्शनच्या आधी परत आले गीते, आणि गीते उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून उभे राहतात आणि गीतेंच्या सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळायला लागतो. असे दोन प्रकारचे प्रतिसाद आहेत. एक म्हणजे मी सिस्टमॅटिक आणणं, माझे हे सातशे लोक आहेत, खुर्च्या आठशे आहेत, तर मला नऊशे पन्नास लोक पाहिजेत, ही अरेंजमेंट करणं आणि नऊशे पन्नास लोक आणून अडीचशे कडेनं उभं करणं आणि उत्स्फूर्तपणानं लोक येणं. तर उत्स्फूर्त प्रतिसाद ज्यावेळी दिसायला लागतो त्यावेळी लोक लोकांनी त्यांच्या पातळीवर निवडणूक रन करायला सुरुवात केली आहे, हा एक पार्ट जाणवतो. भाजपनं ह्या म्हणजे इतक्या साऱ्या सर्वे आधी सिस्टमॅटिक यंत्रणा लावून ज्या ज्यावेळी फीडबॅक घेतला त्यावेळी त्यांच्या स्वतःच्या जागा त्यांनी आहे या खासदारांना दिल्या, पण शिंदेंनी सुद्धा फारसे प्रयोग केले नाहीत.
म्हणजे त्यांनी निष्ठावान निष्ठावान याच्या पलीकडे गेलेच नाहीत. म्हणजे कोल्हापूरसारख्या ठिकाणी विथ ड्यू रिस्पेक्ट सदाशिवराव मंडलिक ज्येष्ठ नेते होते, बंडखोरी करून त्यांनी पवारांच्या विरोधात निवडणूक लढवून निवडून आलेले होते. पण संजय मंडलिकांच्या बद्दल ग्राउंडवर काय बोलतात हे ऐकता आलं असतं त्यांना सुद्धा. ते काय आजच बोलत होती लोक अशी नव्हे. आणि दोनदा संधी देऊन झालेली आहे तुम्हाला, आता तिसऱ्यांदा चेहरा बदलला पाहिजे हे स्पष्ट सांगायला पाहिजे होतं. ते माझ्याबरोबर आलाय म्हणून तिकीट देणं आणि मग मुख्यमंत्र्यांना तीन तीन चार चार दिवस एकाच मतदारसंघामध्ये अडकून पडावं लागते, कारण जी सीट दिलेली आहे, जो उमेदवार दिलेला आहे त्याच्याबद्दलची ग्राउंडवरची नाराजी स्पष्ट दिसते. आता ही नाराजी नलिफाय करत जाणं, त्यां स्वतः आश्वासनं देऊन माणसं जोडणं, ह्याच्यात जी शक्ती भाजप आणि शिंदेंना नंतर खर्च करायला लागले ती कदाचित त्यांना इतकी लाग त्याच्यापेक्षा अजित पवारांनी फार कटकट ठेवली नाही खरं तर त्यांच्यासाठी. तुम्ही देता तेवढ्या जागा घेतल्या आणि बारामतीवर सगळं लक्ष देऊन ते शांत बसून, म्हणजे असं ajit pawar कुठं रायगडमध्ये प्रचाराला फार जोरदार गेलेत असं दिसलं नाही. उपमुख्यमंत्री आहेत, महाविकास आघाडीतला तीन नंबरचा पक्ष आहेत ते, पण सॉरी महायुतीचा तीन नंबरचा पक्ष आहेत, पण म्हणून ajit pawar महायुतीच्या प्रचार सभांना सगळीकडे गेलेत का? अजिबात नाही. बारामतीमध्ये धरून राहिले. त्यांनी ते बाहेरच्या निवडणुका ज्यांच्या त्यांच्या बळावर त्यांनी सोडवाव्यात आणि मला इथली निवडणूक सुटल्याशिवाय मी बाहेर येणार नाही, इतकं स्पष्ट क्लिअर करून घेतलंय, जे शिंदेंना करता आलेलं नाही. त्यामुळे त्यांना एकाच वेळी उद्धव ठाकरेंच्या काय उद्धव ठाकरेंच्या बद्दलच्या सिंपतीचा रेटा त्यांच्यावर आहे, दुसरं भाजपचं प्रेशर आहे की तुम्ही निवडून तुम्हाला एवढे खासदार आले नाहीत तर काय उपयोग, हे प्रेशर स्वाभाविक असणार. आणि तिसरा, ह्या सगळ्यांना घेऊन आपण जे काही दोन वर्ष राजकारण करतोय आणि पुढं करायचंय त्याचं फ्युचर काय. त्यामुळे ह्यात शिंदे आत्ता ह्या क्षणी शिंदे बऱ्यापैकी काय सगळ्या बाजूनी प्रेशरमध्ये जास्त दिसतात शिंदेच्या पातळीवर. कम्पॅरेटिव्हली उद्धव ठाकरेंची निवडणूक म्हणजे अगदी सव्वा महिन्यापूर्वीची परिस्थिती उद्धव ठाकरेंची आणि आत्ता ग्राउंडवरचा फीडबॅक यामधला ड्रास्टिक फरक आहे. हा फरक जाणवतो. म्हणजे उद्धव ठाकरेंनी सांगलीच्या बाबतीत जर कॉम्प्रोमाइज केला असतं तर सांगलीच्या जागे संजय काकांना झगडावं लागलं असतं. चंद्रहार आणि चंद्रहारची जागा ठेवायची मग का विशालला द्यायचं, यात त्यांनी जो घोळ घातला त्याचे रिफर्गेशन्स अन्य मतदारसंघावर स्वाभाविकपणे पडतात. कारण सांगलीला चिकटून हातकणंगलेचा मतदारसंघ आहे, तिथला शिवसैनिक आणि इथला शिवसैनिक यात काही जमीन आसमानाचा फरक नाही, त्यामुळं शिवसेना म्हणून ते एकच असतात. मग यानं कोणाचा पर प्रचार करायचा, काय पद्धतीनं करायचा, मग यानं इथल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला समर्थन द्यायचं का नाही, अशात खूप सारे अडकणं होऊन गेलं. पण हे वगळलं तर त्यांच्या सभांचा प्रतिसाद हा उत्तम आहे, हा जाणवतो ग्राउंडवर. म्हणजे राणे अमित शहांची सभा एका दिवशी रत्नागिरीत होते आणि त्याच मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंची होते, प्रतिसाद जाणवतो. असे अगदीच नलिफाय करावा असा अजिबात नाही.
ते तेवढ्या स्ट्रॉंगपणानं प्रतिसाद लोक देत आहेत आणि बॅलन्सला लोकांनी निवडणूक आणून ठेवली. एकतर्फी जे जात होती ती बॅलन्सला आणून ठेवली, आता इतकं स्पष्ट दिसतं.
तुम्ही सभांचा उल्लेख केलात म्हणून हा माझा थेट प्रश्न आहे की असं म्हणायचे, आजही म्हणतात, मला त्यात समजून घ्यायचं की नरेंद्र मोदींची सभा झाली की वारं फिरतं. आजही दहा वर्षाच्या सत्ता काळानंतर नरेंद्र मोदींचं ते मॅजिक आहे का? आणि म्हणूनच narendra modi प्रत्येक ठिकाणी जाऊन सभा घेत आहेत का? त्यांच्या सभा जवळपास प्रत्येक मतदारसंघ, म्हणजे दोन मतदारसंघ जोडून एक अशा जरी पकडल्या तर त्यांचा प्रभाव महाराष्ट्रावर पडतोय का?
सो त्यांनी तीन ते पाच लोकसभा मतदारसंघांसाठी एक सभा घेतली सगळीकडे महाराष्ट्रभरात, मिनिमम तीन मॅक्सिमम पाच मतदारसंघ आणि ते ॲडजॉईंट दोन जिल्ह्यांमधले असतील अशी व्यवस्था केली. सी मोदींचं मला जो भाग जाणवला, मी चौदाच्या सभा अटेंड केल्यात, एकोणीसच्या अटेंड केल्यात आणि चोवीसच्या आत्ता तीन ठिकाणच्या सभा अटेंड केल्या. उत्स्फूर्तता जी होती ती उत्स्फूर्तता स्वाभाविकपणे कमी होती, यात कुठं लपवण्यासारखं काही नाही. तो कदाचित मोदी स्वतः जास्त चांगले जज आहेत. उत्स्फूर्तता कमी होती याचा अर्थ मोदींविषयी सरसकट नाराजी असा अर्थ अजिबात नव्हता. भाजपचा कॅम्पेनमधला हा दोष वाटतो मला. चारसो पार इतकं आधीच करून ठेवलेलं होतं की लोकांना, बऱ्याच भाजपच्याच लोकांना वाटतं नाही आपण मतदान केलं तरी चारशे येणारच आहेत, चारशे येणारच आहेत. ह्यामुळं जी उत्स्फूर्तता कमी झाली ती उत्स्फूर्तता मोदींची ह्या महाराष्ट्रातल्या सभांमध्ये जाणवली. इम्पॅक्ट सरसकट मोदींचा व्हावा अशी परिस्थिती मा एकोणीसला नव्हती, चोवीसला पण तशी नसणार आहे, त्यात कुठं शंका नाही. म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी जिथं भाजप खूप स्ट्रॉंग आहे तिथं मोदींनी सभा घेतली आणि उमेदवार पुण्यातले निवडून येणं यात स्वाभाविक घटक आहे. पण जिथं उमेदवार अडचणीत आहेत अशा ठिकाणी मोदींनी सभा घेऊन चंद्रपूरसारख्या ठिकाणी जर बदल घडला, जो अपेक्षित रिझल्ट नाही आला, then मोदींची सभा शंभर टक्के मॅजिक वर्कआउट झालं. मोदींच्या सभेचं यावेळी भाजपच्या पातळीवर जाणवलेलं शैथिल्य असं होतं की इतर वेळी मोदींच्या सभांनंतर त्यांचे एको ऐकू यायचे, त्या सभेचे मुद्दे रिपीट होत जायचे पुढचे पंधरा दिवस आणि मग ते कन्व्हर्ट होत जायचे मतांमध्ये. जे उमेदवार ह्यावेळी जर प्रत्येक मतदारसंघातला उमेदवाराचं बघितलं तर त्यांनी मोदींच्या त्या सभेतल्या भाषणांचा वापर नंतर केलाय का, तर तो कमी आहे. तो फार रेअरेस्ट केसमध्ये दिसतो तो पण म्हणजे त्या तेवढे मुद्दे स्ट्रॉंगली ते मांडता आलेले नाही आहेत किंवा उमेदवारांनी ते आकलन करून घेतले नाही. पण कोल्हापूरसारख्या ठिकाणी सभा मोठी होती, पुण्यासारख्या ठिकाणी तर हजारो लोक दिसत होते. त्या सभेत मोदी जे चाळीस पन्नास मिनिटं बोलतात ते पुढं ऐकू येत राहतं लोकांना सतत. तसं ऐकू कुठं आलंय यावेळी, ते आलेलं नाही ऐकू. म्हणजे परत परत ते बोलायला त्यांच्या भाषणातले मुद्दे उमेदवार कॅम्पेन म्हणून वापरतात असं दिसलं नाही. या पातळीवर राज्याच्या बा राज्य म्हणून devendra fadavis असतील, आशिष शेलार असतील, बावनकुळे असतील, या तीन चार लोकांनी ते मुद्दे रेटलेत पुढं, पण बाकी जे कार्य उमेदवार आहेत त्यांनी त्या मुद्द्यांना हातच घातलेला नाही, कारण त्यांना महाविकास आघाडीचे तीन तीन पक्ष मिळून घेरतायत आणि त्यांना स्थानिक प्रश्नांवर आणतात. त्यामुळे तो उमेदवार स्थानिक प्रश्नांमध्ये अडकला आणि मोदी जे नॅशनल बोलून गेलेत ते त्यांच्याच वोटरला आवडतं. कन्व्हर्ट होणाऱ्या वोटरला कुठं आवडतं ते, किंवा जो काठावर वोटर बसलाय त्यानं उडी मारावी यासाठी उमेदवारांनी जे प्रयत्न करायला पाहिजेत ते आत्ता ह्या सभांनंतर कुठं म्हणजे फार प्रचंड प्रमाणात दिसलेलं आहे. नाशिक राम अगदी सुरुवातीला रामटेकसारख्या ठिकाणी झाला प्रयोग, पण त्याच्यानंतर जशा माळशिरसच्या सभेचं कुठे परत एकू कुठं आला त्याचा, सोलापूरातली सभेत काय बोल मोदी बोलले आठवत पण नाही आत्ता, पुण्यातल्या सभेमध्ये तर म्हणजे कुठं बोलून गेले त्याचं पुढं काय झालं, त्या हवेत सभा संपून चालल्यात. आणि तो ह्या उमेदवारांच्या पातळीवरचा काय मिसमॅनेजमेंट आहे किंवा त्यांना स्थानिक प्रश्नांमध्ये अडकत चाललेत ते. स्थानिकमध्ये अडकलं तर स्थानिकमध्ये भाजप जेवढं स्थानिक आणतील भाजपला आणि महाविकास महायुतीला तेवढं महाविकास आघाडीच्या दृष्टीनं चांगला भाग आहे, तो त्या पद्धतीने रेटतात आणि हे तिथं अडकत चाललेत असं दिसतं.
विशेषतः पहिल्या फेज नंतर narendra modi ंच्या भाषणात आणि भाजपच्या प्रचारात हिंदू मुस्लिम मुद्दा आणला गेला, मुस्लिमांचं आरक्षण, मुस्लिमांचा हक्क जमिनींवरचा. तर हिंदू मुस्लिम आणि अगदी कालची जाहिरात आपण शूट करतानाची की भारतात फटाके फुटावेत का पाकिस्तानात फटाके फुटावेत, हे सगळं वर्क होतंय का का कदाचित राज्यात होत नाही, देशात होतंय का राज्यात ठराविक भागात होतंय आपल्याला कळत नाहीये, काय होतं?
मला यातला तिसरा भाग वाटतो जास्त. राज्यात सरसकट वर्क होत नाही असं काही नाही, ते विशिष्ट पॉकेट्समध्ये वर्क होतं. दुसरं, हे कॅम्पेन देश पातळीवर डिझाईन करताना दिल्लीतनं डिझाईन करतात. दिल्लीतनं उत्तर भारताच्या पलीकडे महा भारत आहे हे खूप कमी वेळात दिसतं. म्हणजे त्यांच्या रडारवर महाराष्ट्र मुंबईपर्यंतच असतो, मग मुंबईच्या पलीकडचा काय महाराष्ट्र नसतो का? तर तो रडारवर येणं, ही जाहिरात जर आपण तमिळनाडूमध्ये बसून वाचली, चेन्नईमध्ये बसून वाचली तर हास्यास्पद आहे, पाकिस्तानचा संबंध काय असं होईल. पण हेच जर मी भिवंडीत बसून वाचली तर माझ्यावर इम्पॅक्ट होईल त्याचा. आता तुम्ही कुठल्या पॉकेट्समध्ये ॲड्रेस करताय हा एक पार्ट आहे. उत्तर भारतामध्ये सरसकट हे नाणं चाललेलं आहे. उत्तर भारतात जरी आत्ता असं असलं की ओव्हरऑल जागा कमी होतील वगैरे अशी चर्चा असली तरी उत्तर भारतात काय फार प्रचंड अँटी मोदी लाट वगैरे काही नाही आहे, हे स्पष्ट दिसतंय. त्यामुळं उत्तर भारताच्या बळावर एनिवे मोदी एक विशिष्ट स्कोअर गेन करतील. अडथळा आहे तो महाराष्ट्र आणि कर्नाटकाचा, जिथं हिंदू मुस्लिम आणणं हा पण दोन हजार एकोणीसच्या जर आपण क्रोनॉलॉजिकल गेलो तर पहिल्या दोन टप्प्यांमध्ये काँग्रेसच्या रा जाहीरनाम्याची चर्चा होती. रघुराम राजननी डिझाईन केलेला होता, आर्थिक त्याला एक शिस्त दिलेला जाहीरनामा होता.
न्याय योजना होती.
आणि मग पुलवामा, बालाकोट, पुलवामा ह्या घटनांनी जो मगाशी आपण उल्लेख केला तसा राष्ट्रप्रेमाकडे गोष्ट वळल्या. राष्ट्रप्रेमाकडे वळताना तर हिंदू मुस्लिम हा त्याला टच होता, पाकिस्तान हा शत्रू होता, हिंदू मुस्लिम टच होता. आत्ता पाकिस्तान त्यांच्याच मरणाने इतक्या अवस्थेत आहे की त्यांना भारतात इलेक्शन चालले का नाही पत्ता असेल नसेल अशी परिस्थिती. अशा वेळी कुठून तरी तो मुद्दा आणला पाहिजे असा जो दिल्लीतल्या उत्तर भारतीय मानसिकतेतनं दिसतं की याला आपण हिरवा आणि भगवा रंगच दिला तरच हे होऊ शकतं, तसा तो रंग द्यायचा प्र प्रकार आहे. महाराष्ट्रातल्या भाजपचा जो कोर वोटर आहे, कोर जो भाजपनं कल्टिवेट करत आणलेला आहे आणि तो देशभरात सगळीकडे आहे, त्या वोटरला प्लीज करणं एवढाच त्या जाहिरातीचा उद्देश असं मला वाटतं. पण तो काठावरचा वोटर वळेल असा अजिबात त्यातनं कुठं दिसत नाही. म्हणजे त्यांचा त्यांना जर एक त्यांचा पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंतचा स्वतःचा शुअर वोटर आहे आणि निवडणूक जिंकण्यासाठी अडतीस टक्के पाय असतील तर वरच्या आठ टक्क्याला उमेदवार आणि पळापळ ग्राउंडवरची ही उपयोगी पडेल. पण त्यांचा वोटर बाहेरून मतदान करण्यापुरती ती जाहिरात आहे, ती काय अख्ख्या देश एकशे चाळीस कोटी जनतेला उद्देशून ते करतच नाहीत. ते जरी करत असले पाकिस्तान आणि पेपरमधनं टी व्हीवरनं तरी तो उद्देश हा त्यांच्या स्वतःच्या मतदारांपुरता मर्यादित आहे आणि तो ते ॲड्रेस करतात. त्या जाहिरातीची विरोधकांनी किती टीका केली तर त्यांना तेच पाहायला, विरोधकांनी टीका करावी, विरोधक जेवढे टीका करतील तेवढं त्यांचा मतदार बाहेर येईल. आत्ता विरोधकांचा मतदार म्हणून मी सांगू शकत नाही, पण भाजपचा मतदार म्हणून सांगू शकतो देशभरात. तर आपण ते ॲनालिसिसपर्यंत पोचण्या एवढं भाजपनं स्वतःचा मतदार बिल्ड करत आणला आणि त्या मतदाराला फक्त ते ॲड्रेस करतात, त्याच्या पलीकडं त्यात काही फार मोठं दिसत नाही.
वेगवेगळ्या सर्वेतनं आणि लोकांशी बोलताना दोन ट्रेंड जाणवतात, ते खरे आहेत का हे समजून घ्यायचं आहे की एक, दलित समाज आणि मुस्लिम समाज हा हंड्रेड पर्सेंट आत्ता महायुतीच्या विरोधात आहे महाराष्ट्रात किंवा मोदींच्या विरोधात आहे. आणि दुसरं, काही प्रमाणात ही सगळी लढाई क्लासची लढाई झाली आहे की गरीब आणि निम्न मध्यम वर्ग हा काँग्रेसच्या बाजूनं आणि जसा जसा मध्यम वर्ग आणि विशेषतः शहरं ही भाजप आणि महायुतीच्या बाजूनं, या दोन्ही गोष्टी कितपत खऱ्या आहेत? ग्राउंडवर काय दिसतं?
तर मला जे तीन टप्प्यांमध्ये फिरताना जाणवलं ना, त्यातला एकतर शहरी आणि ग्रामीण हा भेद खूप तीव्र झाला, जो आधी इतका प्रचंड महाराष्ट्रात नव्हता. म्हणजे असेल तर माहीत नाही, म्हणजे नव्वदच्या आधी कधी असेल तर, पण महाराष्ट्र हा अर्बन मोस्ट अर्बनाइज स्टेट आहे का, ती आज नाही आहे, ती तीस पस्तीस वर्ष अर्बनाइज्ड आहे. मोस्ट इंडस्ट्रियलाइज स्टेट आहे का, ती पण आहे. विदर्भात फिरतानाच जाणवलं की विदर्भातले प्रचंड प्रमाणात रस्ते सुंदर आहेत, प्रश्नच नाही, पण त्या रस्त्यावर चालणारी वाहनं स्थानिकांची नाही आहेत, तर लेबरसुद्धा बाहेरचे आहेत. मग आपण काम काय करतो, स्थानिक चंद्रपुरातला नागरिक काय काम करतो, तर तो एकतर वॉचमन आहे, नाहीतर तो कंत्राटदार आहे, म्हणजे लेबर पुरवणारा आहे, नाहीतर तो कोळसा वाहतूक करणाऱ्यांमधला आहे, ट्रक घेणार आहे, पण तो म्हणजे छोट्या स्वरूपाच्या रोजगारामधला आहे. तो इंजिनिअरिंगमधला तिथला आहे का? तिथला नाही आहे. फार रेरेस्ट केसमध्ये तिथला स्थानिक इंजिनियर तिथं काम करतो. कारण प्रोजेक्ट ज्यावेळी आणलेत तिथं त्यावेळी त्या प्रोजेक्टला म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण पुणे आणि चंद्रपूर विचार करू. हिंजवडी ज्यावेळी वसली पुण्यामध्ये त्यावेळी पुण्यामध्ये एक पंधरा वीस पुणे ऑक्सफोर्ड ऑफ ईस्ट मानलं जात होतं ना, इंजिनिअरिंग कॉलेजेस होती, त्यामुळे I T engineer मिळत होते, म्हणून पुण्यात हिंजवडी वाढली. जर आपल्याला पॉवर प्रोजेक्ट चंद्रपुरात पुढच्या पंचवीस वर्षात पन्नास आणायचे तर आधी ह्या क्षेत्रातलं इंजिनिअरिंग शिकवणारी कॉलेजेस तिथं असायला पाहिजे, जी नाही आहेत. मग नागपूरमधला जाऊन तिथं शिकतो आणि मी करतो असं होत नाही, किंवा मग तेवढ्या अपॉर्च्युनिटीज असलेलं ते शहर बनायला पाहिजे, तसं होत नाही. मग तिथला स्थानिक काय करतो तर स्थानिक असे फुटकळ रोजगार करून म्हणजे पानपट्टीची दुकानं सगळ्यात काढतील ते भरपूर. मग त्या बिहारी उत्तर भारतीय मजदूर मजुरांना पानपट्ट्या पुरवणं हा माझा जर चरितार्थाचं साधन बनत असेल तर माझ्या इथं पॉवर प्रोजेक्ट आला काय आणि तुम्ही बोईंगचं फॅक्टरी आणली का, काय उपयोग नाही त्याचा. हा डिस्पॅरिटी खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, म्हणजे अर्बन रुरलमधली, की मला आणलेले उद्योग माझ्या फायद्याचे आहेत का. त्या मानानं कोकणामध्ये क्लॅरिटी खूप आहे की आम्हाला का प्रोजेक्ट्स नको ते, आम्हाला तुम्ही ह्या पद्धतीचे द्या. ही डिमांड कोकणची जी करतात ती डिमांड लेजिटिमेट आणि जास्त वास्तवाच्या जवळ जाणार आहे की तुम्ही आमच्याकडे जैतापूर आणणार आहात का आमच्याकडं आंब्यावर प्रक्रियेचे मोठे उद्योग आणणार आहात हे तुम्ही ठरवा आणि आम्हाला अधिकार द्या यातलं निवडायचा. तुम्ही फक्त जैतापूरच देणार, बासू देणार आणि आम्ही तो ऐकायचा असं होणार नाही. ही क्लॅरिटी तिथं आहे, जी क्लॅरिटी महाराष्ट्रातल्या सरसकट भागामध्ये तेवढी ताकदीनं नाही आहे. हे एक पोल अर्बन रुरल शेतीमधल्या प्रश्नाचं आकलन शहराच्या पातळीवर फार कमी आहे हे स्पष्टपणानं, म्हणजे शेती परवडणं निव्वळ अशक्य आहे. हा पार्ट तुम्ही जेवढं ग्रामीणकडे जाल तेवढं दिसतं. आणि मग आपण खूप शहरी मानसिकतेतनं साधा प्रश्न विचारतो, मग कशाला शेती केली पाहिजे, त्याला पर्याय नाही आहे, नाहीतर मग आत्महत्याच करतो ना. मग त्या श ग्रामीण शेतीबद्दलचं शहरी आकलन निबर बनत चाललंय, म्हणजे भाववाढ या अँगलच्या पलीकडे ते आकलन जातच नाही. पण ती भाववाढ शेतकऱ्याच्या हातात जाते का व्यापाऱ्याच्या मधल्याच मधीच अडकून पडते याच्याबद्दल आपल्याकडे सेन्सिटिव्हिटी पण नाही. आणि आपण इतकं कन्झ्युमर कन्झ्युमरिझमकडे गेलो की आपण असं म्हणतो की मला काय करायचं त्याशी, मला मिळालेच कारण, मला काकडी दो काय दहा रुपये मिळालेच कारण, मग ती व्यापाऱ्यानं पाच रुपयाला आणून दे ना तर दोन रुपयाला आणून दे. याचा परिणाम असा झाला की जो दरी वाढत जाते, ग्रामीण अधिक ग्रामीण बनत जाते आणि शहरं फुगत चालले. म्हणजे पुण्याची लोकसंख्या आपण स त्रेसष्ट ते सदुसष्ट लाखाच्या दरम्यान आहे. आपण बजेट कितीचं करतो, चाळीस आणि बेचाळीस लाख, कारण आपलं सेन सेन्सस झालेला नाही आणि मायग्रेशनचा विचार झालेला नाही.
ग्रामीण भागामध्ये म्हणजे धक्कादायक असं जाणवतं ज्यावेळी अकोल्याच्या दुष्काळी पट्ट्यामध्ये फिरताना, अकोला तसा शेतीच्या दृष्टीनं प्रयोगशील भाग आहे, श प्रयोग करणारा भाग आहे, पण ह्या भागामध्ये धाराशिवसारख्या शहरातनं बाहेर पडून मी जर ग्रामीण भागाकडे गेलो तर मला मा कोकणात जशी वीस पंचवीस वर्षापूर्वी परिस्थिती असायची की गावामध्ये म्हातारी कोतारी जास्त आहेत, बाया बापड्या जास्त आहेत, पण तरुण मुलं कमी आहेत आणि आहेत ती टवाळक्या करत बसली. तर हा प प्रकार दिसतो ना महाराष्ट्रात. मायग्रेशन होऊन ते शहरात जातात. हे मायग्रेशन फोर्स मायग्रेशन आहे. हे काही त्याला मिळालं त्याला तर तिथनं तो हल्ला असता रोजगार, शेती बरी चालली असती तरी तो हल्ला नसता. हे मायग्रेशन होतं. त्यामुळे गावं अजून म्हणजे ग्रामीण भागातलं डिस्पॅरिटी आहे, शेतीचा शेतीबद्दल शेती खड्ड्यात चालली आहे, दुष् अजून धोक्यात चालली आहे ही जाणीव आहे. आणि मायग्रेशनमुळं गावं कमी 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 होत चालली, गावं ओस पडत जातात. हे सरसकट सगळीकडे जाणवणारं चित्र आहे. आणि ते मला वाटतं की आपल्या पॉलिसी लेवलची मिस्टेक्स आहेत. आपण चार मोठ्या शहरांच्या पलीकडे म्हणजे बेटं तयार करण्याच्या पलीकडे गेलो. कधीतरी आपण एम I D C काढलीच ना, पहिली एम I D C ज्यावेळी ठाण्यातल्या वागळे इस्टेट ही आपली पहिली एम I D C, त्यावेळी कोणाला माहिती होतं की एम I D C पुढच्या काळात खूप चालणार आहेत. पण वागळे इस्टेटमध्ये कुणीतरी तशी पॉलिसी आखली, तयार केली आणि मग आपण एक्क्याण्णवपासून इंडस्ट्रियल पॉलिसीला आलो. पण तसा प्रयोग करायला जायला आत्ता ना राजकीय नेत्यांचं ह्या हा सीझन होता खरं तर हे मांडण्याचा, पण आत्ता तसं कुठं दिसत नाही. ते मांडतायत, मग ते डायरेक्ट एकदम लोकल भूमिपुत्राचीच भूमिका घेतं. मग भूमिपुत्र ग्लोबल जगात कसा जगणार याचा विचार कुठं होतो? तसा त्या मानानं राजू शेट्टीसारखा माणूस एकटाच जातोय, पण तो स्वतंत्र भूमिका घेऊ पाहतोय त्याची स्वतःची. मला माझी शेती जगवायची आहे, माझं शिक्षण व्यवस्था जगवायची आहे, मला उद्योग पण पाहिजेत, पण माझ्या शेतीत शेतकऱ्यांच्या सोयीचे शेतीपूरक उद्योग असतील तर जास्त चांगले, इतर असतील तर माझ्या शिक्षण व्यवस्थेतनं मी देऊ शकेन. इतकी क्लॅरिटी नेत्यांमध्ये फारशी दिसत आहे ती. मग मग एकतर पवारांची सिंपती नाही तर मोदींच्याबद्दलचं प्रेम, ह्याच लाटेवर ते चाललेत असं दिसतं
याचा अर्थ असा घ्यायचा का की विशेषतः आता जी फेज येते पुढची चौथी आणि पाचवी, या दोन्ही फेजमध्ये शहरी प्राबल्य जास्त आहे. पुणे आहे, शिरूर आहे, मग म्हणजे मुंबईचा पट्टा आहे, अख्खा मुंबई आहे, महामुंबई, ठाणे आहे, कल्याण आहे, नाशिक आहे. तर जसं जसं शहरातल्या फेजेस येतील तसं तसं भाजपचा प्रभाव वाढते वाढेल, कारण शहरी मतदार आजही महायुतीच्या भाजपच्या जवळ आहे आणि मग हे ॲडव्हान्टेज भाजपला मिळेल असं वाटतं.
त्यांच्या. मला तर असं वाटतं की ह्या फेजेस आखताना हा विचार झाला असेल. ही टप्पे ज्या पद्धतीचे आहेत ना, विदर्भातनं मराठवाडा, मराठवाड्यातनं पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मुंबईकडे सरकतं ते, कोकण मुंबई अशा मार्गावर जातोय. तर हे टप्पे तसेच जिथं शहरीकरण आहे तिथं भाजप स्पष्ट दिसतं.
तिथं भाजपला फार काही धोकादायक आहे. आणि आता मो जेवढे इमारतींची उंची वाढत जाते तेवढं व्हॉट्सॲपवरनं फिरणाऱ्या गोष्टी जास्त चालतात जिथं भाजप स्ट्रॉंग आहे. पण जिथं जमिनीवर निवडणूक सुरू होते भाजपला उमेदवारांमुळं शंभर टक्के सा धडपड करावं लागते, घासावं लागतं. सहज जाता आता मोदी जरी म्हणून गेले की माझ्याकडे बघून मत द्या, तरी लोक ते मोदी वळल्यानंतर जो समोर उमेदवार दिसतो त्याच्यापर्यंतच जातात आणि तिथं भाजपला संघर्ष जास्त करावा लागतोय. आणि जसं आपण सुरुवातीला म्हटलं की ही निवडणूक जेवढी राष्ट्रीय मुद्द्यांकडून स्थानिक मुद्द्यांकडे वळेल तेवढं महाविकास आघाडीला फायद्याचं आहे आणि तेवढं भाजपला तोट्याचं राहतं. त्यामुळे ही निवडणूक मुंबईत जरी उद्या गेली तरी तो मला म्हणजे आत्ता आपण प्रेडिक्ट करू नये, पण मुंबईत सुद्धा हा मुद्दा येईल. जेवढा उद्धव ठाकरे आत्ता सभा घेऊन आक्रोश करतात तो वाढवत नेतील आणि मग मुंबई महाराष्ट्रापासून तुटणं, मुंबईचा मुंबई गुजरात त्यांनी हडप करणं, इथंपर्यंतचे मुद्दे यायला लागतील जे मुंबईतल्या स्थानिक मतदारांच्या जिव्हाळ्याचे राहतात, त्यांना ती भीती घालत राहणार आणि ह्या दिशेनं निवडणूक जात राहील. आणि मला असं वाटतं की दोन्ही पक्षांनी म्हणजे दोन्ही आघाड्यांनी, महायुती महाविकास आघाडी यांनी हा अंदाज घेऊन मगच त्यांची प्रचाराची बांधणी केली. त्यामुळे उत्तर प्रत्युत्तरामध्ये एकमेकांच्या अडकत जात अडकणार का ते अडकतील, पण स्वतःचं नॅरेटिव्ह खूप स्ट्रॉंगली रेटत नेतील. विशेषतः भाजप पुढच्या टप्प्यामध्ये जास्त आक्रमक होत जाताना दिसेल. तो हिंदू मुस्लिम मुद्दा असेल तिथं जाईल, तो जर मुंबई महाराष्ट्रापासून तोडणं हा मुद्दा आला तिथं जर तो प्रचार झाला तर त्या मुद्द्यावर आक्रमकपणा दाखवतील. कारण हे आता प्रेडिक्टेबल झालेले आहेत, कारण हे सगळे मुद्दे लोकांच्या चर्चेचे मुद्दे आहेत, हे कृतीत लोकांच्या ह्याच्याशी काय म्हणजे हे डायरेक्ट एम्प्लॉयमेंट वगैरेशी संबंधित मुद्दे नाही आहेत. त्यामुळे दोन्ही पक्षांना दोन्ही आघाड्यांना ह्या विषयावर चर्चा करायला प्रचंड आवडेल आणि ते तसं करत नेतील असं दिसतंय.
शेवटच्या प्रश्नाआधीचा पेनल्टीमेट प्रश्न असा की खूप चर्चा झाली पहिल्या दोन फेजमध्ये की मतदान होत नाही, मतदान होत नाही, एकतर हीट वेव्ह खूप आहे, सगळेजण मानतात, सहा टक्के सात टक्क्यानं कमी झालं मग त्याचा फटका भाजपला बसेल. मात्र चार दिवसानं अकरा दिवसानं वगैरे फायनल आकडे आले, एवढा लेट दरवर्षी येतात का माहीत नाही, आणि मग ते मात्र मॅच होणारे दिसले, फार फरक नाही वाटत आहे. खरंच मतदान कमी झालंय का आकडेवारी उशिरा आली का याच्यात काही शंका घेण्याला स्कोप आहे आणि मग याचा फटका किंवा फायदा कोणाला?
नाही, ह्याच्यात फार फटका म्हणजे आकडेवारी लगेच मिळत, ती एस्टिमेटेड असते पहिली आणि अनेकदा तीन दिवसानंतर पाच दिवसानंतर ती जाहीर झाली. त्यामुळे असं काही नाही की ती आकडेवारी लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी मिळायला पाहिजे. ती अकरा दिवसानंतर का झाली ह्याच्यात त्यांनी एक्सप्लेनेशन पण दिलेले आहेत. काय त्या जेवढ्या फेजेस आहेत त्या फेजेसनुसार आम्हाला वेळ लागला हे पण सांगितलेलं आहे. पण तेवढा विश्वास ठेवा आयोगावर. आकडे आपण जे निष्कर्ष पटकन काढले गेले कमी झालं वगैरे ते स्वाभाविक होते, कारण ते आकडे त्यांनी दिलेले होते.
पण नंतरच्या आकड्यांबद्दलचा अनालिसिस फार कमी करतोय आपण असं मला जाणवतं. मतदानाचा टक्का अर्धा टक्का जरी वाढला तरी अर्धा एक टक्क्यानं काही ठिकाणी मतदान वाढलंय. महाराष्ट्रात एकाच ठिकाणी मतदान कमी झालं आत्तापर्यंत झालेल्या निवडणुकीत, एकाच ठिकाणी.
बर.
बाकी ठिकाणी <clears throat> ऑलमोस्ट सेम आहे ऑर इक्वल आहे, वाढलेलं आहे. एक टक्क्याने वाढणं, जर एक टक्का हा खूप कमी वाटतो, म्हणजे त्रेसष्ट पॉईंट सदुसष्ट होतं आणि आता काय चौसष्ट पॉईंट सत्तावन्न झालं, मग काय वाढलंच नाही, मतदान तेवढंच राहिलं. जर मतदार संख्येवर गेलो आपण तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एखाद्या मतदारसंघामध्ये वीस लाख मतदार असतील तर आत्ता ते तेवीस लाख आहेत. ते तेवीस लाखाच्या सर्व ज्यावेळी एक टक्का वाढतो त्यावेळी लाखभर मतं वाढतात ती एकेका ठिकाणी लाख पंचवीस तीस हजार, काही ठिकाणी दोन टक्के वाढले तिथं पन्नास हजार मतं, काही ठिकाणी मतदार वाढलेलेच आहेत.
पंचवीस तीस हजार, हा पन्नास हजार,
म्हणजे काही ठिकाणी असं नाही की लाखानंच वाढलेत, काही काही ठिकाणी तीन तीन लाखानं वाढलेत.
हो.
म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी मतदार वाढले ना पाच वर्षात पाच सात लाख मतदार वाढले आपल्याकडे. मग मतदानाचा टक्का एक टक्क्याने वाढणं is equal to fifty thousand almost lakh votes वाढण्यासारखं. आता हे वाढलेले लोक लोकांबद्दल आपण काहीच बोलत नाही आणि त्या टक्क्यावर अडकून पडलं. टक्का हा तुम्हाला तरीही एक काय ब्रॉड पर्स्पेक्टिव्ह दाखवतो आणि निटिग्रिटीमध्ये तुम्हाला आकडे सांगतो. आकडे almost same, equal or enhanced आहेत आणि वाढलेले आकडे दोन प्रकारचे लोक वाढलेल्या आकड्यांमध्ये कॉन्ट्रीब्यूट करतात असं आत्तापर्यंतचं भारतातले इति इलेक्शन सांगतात. एक तर नवा मतदार जो पहिल्यांदा मतदान करतो आहे, रजिस्टर पहिल्यांदा केलेलं आहे, आणि दुसरा मायग्रेटरी, स्थलांतर होऊन गेलेला. आता हे दोन्ही मतदार आहेत. नवमतदार म्हटलं तर त्याचं वय तेवीसच्या आसपास आत्ता असायला पाहिजे, म्हणजे तो त्याचा जन्म दोन हजार नंतरचा आहे. आता दोन हजार नंतरचा मतदार कोणाला फायदेशीर ठरेल हे महाराष्ट्राला, भारताला दिसतंय क्लिअर कट. त्याच्यासमोर गेले पंधरा वर्ष, दहा वर्ष एकच चेहरा आहे. आणि जो मायग्रेशन होतं, मायग्रेशन जसं ग्रामीण टू शहरी फोर्सफुली होतं, तो मतदार नव्यानं आला असं एक त्यातला एक पार्ट धरू, पण मोठ्या प्रमाणात मायग्रेशन हे सॅलरीड एम्प्लॉईजचं होतं आणि ते एम एनहान्स करणार असतं. म्हणजे मी माझ्या गावातून दुसऱ्या गावात नोकरीसाठी जातो त्यावेळी मला काहीतरी मोठ्या अपॉर्च्युनिटीज मिळतात म्हणून जातो. मग या अपॉर्च्युनिटीज तयार करणारा वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात सत्ताधारी वर्गाकडे वळतो. त्यामुळे हे वाढलेलं मतदानाचं आणि आधीचे आपले एस्टिमेट, मतदान झाल्याच्या दुसऱ्या चौथ्या दिव तिसऱ्या दिवशीचे एस्टिमेट, यामध्ये खूप मोठी तफावत आहे की ज्याच्यावर अजून आपण भाष्य महाराष्ट्रात झालेलं नाही किंवा त्याच्यावर केलेलं नाही. पण ही दोन्ही वर्ग जे आहेत मतदानात वाढलेल्या मतदानाचे, हे इन फेवर ऑफ सत्ताधारी वर्क करतात. हे अँटी वर्क होतील असं आत्ताचं इथलं महाराष्ट्रातलं काही वातावरण दिसत नाही.
शेवटचा प्रश्न, आपण बोलतोय त्यावेळी दोन फेज झाल्यात, हा एपिसोड जाईल त्यावेळी तिसरी फेज झालेली असेल, अजून दोन उरतील. अठ्ठेचाळीस जागा आहेत, काय ट्रेंड वाटतो?
एस्टिमेटेड जर काढलं ब्रॉड लेवलला तर महाविकास म्हणजे आधीच्या बेच किती आधी बेचाळीस चार त्रेचाळीस हां हां तर आपण तो जर आकडा सगळा समोर ठेवला म्हणजे एक्केचाळीस आणि बेचाळीस आणि सहाचा, तर त्या कम्पॅरेटिव्हली स्वाभाविकपणे महायुती कमी येईल, यात कुठं शंका नाही.
एक्केचाळीस सात, बेचाळीस सहा असं होतं.
दोन टप्प्यांमध्ये समजा मतदान खूप चांगलं झालं, त्यांना अपेक्षित, त्यांना म्हणण्यापेक्षा जेवढ जर टेकलं एस्टिमेटेड मतदान तर त्या मतदारामध्ये फार काही क्रांतिकारक बदल होईल असं दिसत नाही. तरीसुद्धा फाटाफुटीमुळं ह्या दोन पक्षांमध्ये झालेल्या फाटाफुटीमुळं पहिलं मतदान आणि आत्ताचं मतदान, आत्ताच्या ज्या फेजेस आहेत तिथं हे दोन्ही पक्ष स्ट्रॉंग असलेला मतदान आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, उद्धव एकनाथ शिंदे आणि पवार आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, ह्या स्ट्रॉंग असलेल्या पट्ट्यामध्ये मतविभागणी मोठ्या प्रमाणावर होती दोघांमध्ये. अशा केसमध्ये लोएस्ट एंडला भाजप चोवीस ते सव्वीस पर्यंत भाजप आणि एन डी ए महायुती स्थिर राहू शकते.
महायुती.
वाढले तर खूप म्हणजे खूपच चांगलं झालं आणि एकदम फेवर गेलं तर अठ्ठावीस ते तीस, आणि मग उरलेल्या जागा महाविकास आघाडी त्यांच्या त्यांच्यामध्ये वाटून घेईल. त्याच्यात प्रकाश आंबेडकरांचा रोल राहील, त्यांनी ते किती ठिकाणी त्यांचा उमेदवार किती स्कोअर करतो याच्यावर, म्हणजे बारामतीसारख्या ठिकाणी ते सपोर्ट करतात, त्याचा अर्थ वेग वेगळा राहतो. ते अकोल्यामध्ये ते स्वतःच कॅन्डिडेट असतात, तिथला अर्थ वेगळा राहतो. तिथं काँग्रेस उमेदवाराला त्रास होतो, इथं राष्ट्रवादीच्या उमेदवाराला फायदा होतो. मग हे इक्वेशन्स वर्क होतील ज्यावेळी त्यावेळी तरीसुद्धा फार आपल्याकडं ड्रास्टिक होऊन आता जसं दोन हजार एकोणीस होतं तसंच राहील असं आत्ताचं तरी काय तिसऱ्या फेजमधल्या प्रचारानंतरचं सुद्धा काही चित्र अजिबात महाराष्ट्रात नाही.
सम्राट सर, तुमचे खूप खूप आभार. तुमच्या पुढच्या दौऱ्यानंतर परत चर्चा करू, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.
Thank you.